ठिकाणी सांगितलेल्या बँकेच्या विविध सुविधा सांगितलेल्या आहेत. तर बचतीची सवय ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर बचत ही भविष्यकाळासाठी करायची आहे. तर RDच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत. तर 1000 रुपये दरमहा भरल्यानंतर 60 महिन्यानंतर 77,900 रुपये प्राप्ती आहे. तर अशा विविध 3,750 रुपये दरमहा भरल्यानंतर 24 महिन्यात 1 लाख रुपये परत परतावा मिळतो. अशा वेगवेगळ्या स्कीम आहेत, आपल्याला त्या सांगितल्या जातील किंवा पॉम्पलेट दिलं जाईल. तर महत्त्वाचं ते त्याच्या अगोदरचं तुम्हाला सांगतो की एखादी ठेव किंवा एखादी रक्कम अशी आपण जमा करायला हवी की आपला जो आता प्रत्येकाचं मला वाटतं जवळजवळ लग्न झालेलं आहे आणि घरात गृहस्थी आहे, तर महिलांना आपल्याला काही महिन्याला प्रत्येक महिन्याला काहीतरी रक्कम खर्चाला द्यावी लागते. तर अशा प्रकारे जर एखादी गुंतवणूक केली आणि त्याचा मासिक व्याज मुदत ठेवमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याचा परतावा जो प्रत्येक महिन्याला आला तर तो घरखर्च किंवा महिलांना देण्याचा जो आपला खर्च आहे तो ऑटोमॅटिक होईल. या हिशोबानं आतापासूनच RD किंवा मोठी ठेव जरी ठेवली तरी चालेल. अशा प्रकारच्या विविध ठेव योजना आपल्या बँकेमार्फत पुरवल्या जातात. तर यानंतर जे आपले खातेदार आहेत, सभासद आहेत, जे मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत त्यांना या ठिकाणी.